नमस्कार मुलांनो, चला आज आपण एक मजेशीर शब्दांचा खेळ पाहूया. खेळाचे नाव आहे सांगा सांगा मी कोण. या खेळातून आपल्याला क च्या 14 खडीचे शब्द मिळतील. पहा मुलांनो, या खेळातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर क च्या 14 खडीपासून सुरू होईल. चला तर मग खेळाला सुरुवात करूया. पाण्यात फुलणारे फूल कमळ. कावळ्याचा रंग काळा. खोबरे किसतात ती वस्तू किसणी. सहा पाय असणारे कीटक. बाहेरगावी जाताना घराला लावतात ते कुलूप. खलबत्त्यात शेंगदाण्याचा करतात तो कूट. पंचामृत करण्यास वापरतात ते फळ केळ. एका खेळाचे नाव कॅरम. लोणचे करतात ती कैरी. अंगात घालतात तो कोट. कोंबड्याला इंग्रजीत म्हणतात कॉक. चांगले काम केल्यावर करतात ते कौतुक. श्रीकृष्णाच्या मामाचे नाव कंस. आणि शेवटचा प्रश्न, क च्या पुढे विसर्ग दिल्यास म्हणतात कहा. पहा मुलांनो, आपल्याला क च्या 14 खडीचे शब्द मिळालेले आहेत. कमळ, काळा, किसणी, कीटक, कुलूप, कूट, केळ, कॅरम, कैरी, कोट, कॉक, कौतुक, कंस, कहा. मजेशीर वाटला ना खेळ? चला तर मुलांनो, अशाच प्रकारे तुम्हीही प्रश्न तयार करा आणि कोणत्याही मुळाक्षरांचे 14 खडीचे शब्द मिळवा. धन्यवाद.